Hi guys, welcome back to my channel JiMit one two one seven. आज मी कुठे आले माहिती आहे? आज मी आली आले आली आहे नालासोपाराला. का आली आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा.
या सगळ्या उपक्रमासाठी कुठल्याही प्रकारची एंट्री फी किंवा रजिस्ट्रेशन करण्याची कुठलीच गरज नाहीये, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची.
जागरूक नागरिक संस्था वसई, नारी प्रेरणा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित Fun Street धमाल रस्ता यायचा आहे, धमाल करायची आहे, बालपण आठवायचं आहे आणि जुने खेळ खेळायचे आहेत. लवकरच आपले प्रिय आमदार श्री राजनजी नाईक यांचं आगमन होणार आहे. सो ढोल पथक आणि लेझिम टीम यांनी तयार राहायचं आहे. ढोल पथक आणि लेझिम टीम यांनी स्टेजच्या समोर तयार राहायचं आहे, रेडी राहायचं आहे. लवकरच आपल्या ऑलरेडी कार्यक्रमाला मजा घेत आहेत, लोक येत आहेत, पण एक म्हणतो ना अतिथी देवो भव, तसं अतिथी हे येतील आणि आपल्या कार्यक्रमाला चार चांद लावतील, ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. लवकरच त्यांचं आगमन होणार आहे. पुन्हा एकदा ढोल ताशा पथक आणि लेझिम टीमसाठी ऑल the best आणि सर्व.
इथे कराटे पासून किक बॉक्सिंग पासून सगळे पारंपरिक जे आपले खेळ आहेत त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज, सगळे खेळ या ठिकाणी होणार आहेत. सोपारा प्रभाग समिती ई कार्यालय हद्दीतील पंचमुखी हनुमान मंदिर ते लक्ष्मीबेन छेडा मार्ग येथील सर्कल या परिसरात या सगळ्या ऍक्टिव्हिटीज घेण्यात येत आहेत आणि त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. आणि लेझिम पथक यांनी हा शुभारंभ केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या नालासोपारा विधानसभा क्षेत्राचे आपले आमदार सन्माननीय श्री राजनजी नाईक, आपल्या सगळ्यांचे लाडके.
आता दोन, आता पुन्हा, दोन, दोन, एक, आता एक, दोन, आता उचलायचं.
और एक साथ टेन काउंट्स करना है. चलो, one two three four five six seven eight nine ten. Very good.
Along with kids, parents are also enjoying. See the parents. दोन, तीन.
पंचमुखी हनुमान मंदिर ते लक्ष्मीबेन छेडा नगरचं सर्कल या संपूर्ण मार्गावरती वेगवेगळ्या लाभ घ्यायचा आहे. आपला आरोग्य
<laughs> Sorry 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 sorry. मी दळवा.
वसई-विरार शहर महानगरपालिका जागरूक नागरिक संस्था आणि नारी प्रेरणा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने.
अरे क्रिकेट बघा, मंगळागौर कशी आहे. आणि यात माझी एक फ्रेंड पण आहे. इथे बघा, इथे स्टॉल पण आहेत, क्लिप्स, बांगड्या, गळ्यातलं हे सगळं. आणि हा जो रोड खाली आहे इथे स्केटिंग तर नाही, बट स्टील लोक चालतात. अरे इथे जिम सारखं आहे, तुम्हाला जे जिम सारखं पाहिजे ते करू शकतात.
परिश्रम अंकिता नाईक मॅडम यांचा मी मनापासून आभार मानू इच्छितो.
सेम लॅडर एक्सरसाइज आहे, वेट उचलणं आहे, हे पण आहे. याला काय बोलतात?
त्यांनी इतक्या शॉर्ट नोटीस मध्ये हा कार्यक्रम इतक्या सुंदररित्या पार पडलेला आहे.
गॉड. हा काय करतोय? ओ my God, एवढा वजनी बॉल उचलला.
आणि तसेच आमचे लाडके आमदार राजन बालकृष्ण नाईक यांचा सपोर्ट सपोर्ट करतात, त्याने मुलांना, युवांना प्रेरणा प्रेरणा घेता येईल आणि खरोखरच मोबाईल पासून थोडं दूर.
आणि इथे रोप पण आहे जी तुम्हाला अशी अशी हलवायची आहे, डम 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 डम. दाखवते मी तुला कसा करतो. आता माझी पाळी, माझी पाळी. पुढे बा बा बा, किती गर्दी, किती गर्दी. इथे टॅटू आहे, तुम्ही पेंटनी टॅटू काढू शकता तुमच्या नावाचं किंवा कोणती कार्टूनचा. मॅजिक पण आहे, मेहंदी आहे, नेलपेंट आहे, खूपसा खूप काय आहे. ही गर्दी कशाला पडली असेल तुम्ही मला सांगू शकतात? आन्सर आहे टॅटू काढण्यासाठी. हा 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 मीच क्वेश्चन विचारते, मीच आन्सर देते. याला बोलतात हॅशटॅग जिमी. मी तुम्हाला दर व्हिडिओला असे क्वेश्चन विचारणार, तुम्हाला आन्सर आलं तर कमेंट करा, नाही तर मी आन्सर सांगेनच तुम्हाला. Oh my God, oh my God, इथे परत पेंटिंग्स, पेंटिंग्स. इथे काय आहे? Oh, coloring shader. If you want to do coloring, इथे यावे. मस्त आहे ना? आणि याचं तर तुम्हाला मी टायमिंग सांगायला विसरली. सकाळी साडेसहा ते स- अ, अ, सकाळी साडेनऊ पर्यंत होतं. कसं मस्त आहे ना? लहान लहान मुलं कलरिंग करतात, मोठे पण, लहानांची करत नाही, मोठे पण करतात. हे आहेत बॅरल आंटी, ज्यांनी आमच्या दोन व्हाईट टी शर्ट वर आमची नावं आणि आमचे बर्थडे लिहिले. इथे मेहंदी पण काढू शकतात तुम्ही, मेहंदी काढायला सगळे उभे. इथे तुम्ही हेअर मीन्स केस घेऊन ते त्यांना थ्रेड लावतात, काय भारी वाटतात ते. माझे केस करलेत, मी नाही करू शकत, मी मला करायचं नाहीये. हे नेल आर्ट आहे. आणि इथे ऐ, इथे कोण आहे? Mickey Mouse, Mickey Mouse. जा तिकडनं उभा राहा. ए मिकी माऊसला हाय करा सगळे.
मिकी माऊसला सगळे हाय करा व्हिडिओ मधून. आता आमचे आम्ही फोटोज काढणार आहे.
ए रुई रुई, इकडे बघ. नीट उभे राहा त्यांच्या बाजूला.
हे फ्लावर आम्ही कुठून घेतात माहिती? यांच्याकडून. हे हँडमेड फ्लावर्स बनवतात, पेपरनी बनले फ्लावर. आणि इथे क्लिप्स, हेअरबँड्स हे सगळं आहे इथे.
हा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला
आम्ही खूप एन्जॉय केला आहे. आम्ही सकाळी सकाळी उठून खूप फ्रेश झालेत.
असं मी जाहीर करतो.
असे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला.
आणि असंच
आणि असे मी अजून हॅशटॅग जिमीतचे क्वेश्चन विचारणार, त्यासाठी रेडी राहा.
स्तुत्य उपक्रम सातत्यपूर्णरित्या राबवण्यात येतील.
बाय.